विषय मला सगळेच सन्मान्य सदस्य याच्यावर म्हणत आहेत आणि मुंबईच्या अनेक सन्मान्य ते सांगायला लागेल आ, मी मुख्यमंत्री महोदयान विनंती करेन की जेव्हा ते केंद्र सरकारला भेटायला जातील कारण कुठच्याही पक्षाचं सरकार असो केंद्र आणि राज्य सरकार ही एक संस्था आहे त्याच्यात एक सांगट असणं गरजेचं आहे अनेक मतदारसंघांमध्ये असे विषय जसं माझ्या मतदारसंघामध्ये महाकाली नावाचं तिथे एक रिडेव्हलपमेंट चालू होतं सतरा वर्ष ती अडकलेली आहे कारण तिकडे खालती ती झोपडपट्टी आहे मागे अर्धवट घरं बनून तयार आहेत आणि ते झाल्यानंतर देखील नेव्हीची एनओसी आली नाही का तर तिथे एक त्यांचं नेव्हल बेस आहे हे समजू शकतो मी पण मग आजूबाजूला ज्या बिल्डिंग आल्या आहेत ज्या काही प्रायव्हेट इमारती आहेत त्यांना तुम्ही मुभा दिलेली आहे त्यांच्यावर काही कारवाई होत नाही मी हे म्हणत नाही की कारवाई झाली पाहिजे पण हे महाकाली जी आहे ती कशा लढली सतरा वर्ष तसंच अंधेरीमध्ये दे देखील जुहू जो एअरपोर्ट आहे सन्मान्य सदस्य कदाचित तो विषय मांडतील पण मी त्यांच्याच बाजूने हे विषय मांडत आहे तिथे जी स्लम सोसायटी आहे झोपडपट्टी आहे त्यांना देखील दोन हजार सतराच्या निवडणुकीत सांगितलं होतं की तुमचं इन्स्टिट्यूट डेव्हलपमेंट इथे होईल खरोखर येऊ शकतं का एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया देऊ शकेल का मुंबईमध्ये आपण पाहतोय अनेक अशा वेगळ्या केंद्राच्या मध्ये रेल्वे आहे त्याच्यात वेस्टर्न एक्सप्रेस आणि सगळं आहे त्याच्यात एअरपोर्ट अथॉरिटी आहे बीपीटी आहे ह्या संस्थेबरोबर सांगड घाटण्यासाठी मला वाटतं मुख्यमंत्री महोदयांनी जर आम्हाला सगळ्यांना मुंबईच्या आमदारांना बोलवून एक बैठक घेतली आणि लवकरात लवकर एक टाइम बाउंड प्रोग्राम इथे जाहीर केला तर मला वाटतं ते मुंबईसाठी बरोबर बरं होईल मंडळी सन्मान्य अध्यक्ष महोदय मी मगाशीच सांगितलं या लक्षवेधीच उत्तर देत असताना ज्या अशा सादरमय असणाऱ्या ठिकाणांचा उल्लेख झालेला आहे मी वारुण शिरदेसाई साहेबांचा उल्लेख केला राम कदम साहेबांचा उल्लेख केला आता सन्मान्य सविस्तर उत्तर दिलं ना सन्मान्य अध्यक्ष महाराज ऐकून घ्या ना ऐकून घ्या उत्तर उत्तर अरे उत्तर तुमच्या तुमच्या नेत्यांच्याच प्रश्नाचं उत्तर देतोय ते तर ऐकून घ्या त्यांचं ऐकून घे त्यांच्या प्रश्नाचं उत्तर ऐका त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देतोय तुम्ही आपण बसा तुम्हाला संधी येतो बसा बोला मंत्री आता तुमच्याच नेत्यांच्या प्रश्नाचं उत्तर देतोय ते ऐकून घ्या नाही समाधान झालं तर अध्यक्ष सांगतील ना काय सांगायचं ते मी मगाशी तेच सांगितलं सन्मान्य अध्यक्ष महाराज सन्मान्य वरुण सेरदेसाई सन्मान्य राम कदम साहेब आणि आता सन्मान्य आदित्यजी ठाकरे साहेब यांनी जे प्रश्न मांडलेले त्यांचं लिखी त्यांनी जर माझ्याकडे तशा पद्धतीचं पत्र दिलं तर माझ्या स्तरावरती मान्य मुख्यमंत्र्यांकडे प्रस्ताव दाखल करण्यापूर्वी आम्ही बैठक घेऊ सन्मान्य सदस्यांचा विचार त्याच्यामध्ये समाविष्ट करू विभागाच्या अधिकाऱ्यांना त्याच्या संदर्भामध्ये बोलवू आणि कशा पद्धतीनं पॉइंटेड म्हणजे आपल्याला ना हरकत केंद्राची मिळाली पाहिजे आणि हे प्रकरण ही झोपडपट्टी पुनर्विस विकासाचे प्रकल्प पुढे गेले पाहिजेत यासाठी जी सकारात्मक पावलं उचलायची पर्याय एक पर्याय दोन पर्याय तीन आपल्या गृहनिर्माण विभागाच्या स्तरावर आपण तयार करू मान्य मुख्यमंत्री महोदयांकडे ते सादर करू आणि माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना विनंती करून केंद्राकडे टॉप प्रायोरिटीवरती या सगळ्या प्रकरणांचा फॉलोअप केला जाईल चला अध्यक्ष महोदय माझी मूळ लक्ष्यवेधी होती त्यावर मला उत्तर मिळालं नाही मातकळकर त्यामुळे मी जे मी जो प्रश्न विचारलेला होता की जे छापील उत्तर होत तेच त्यांनी मला दिलं मी समजू शकतो की त्यांना ब्रीफिंग तेवढंच झालं असेल अध्यक्ष मोदय मला ह्याच्या पुढे नाही नाही दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट नाही पण मला अधिकार आहे ना तो अधिकार मला आहे ना तो अहो पण तो अधिकार माला आहे ना तो अधिकार आहे ना हो पण तो अधिकार माला आहे ना तो अधिकार सांगा ना मला बघा माझं म्हणणं काय आहे मी ब्रिफिंग वर काय हरकत घेतली हे सुद्धा सांगतो माझं काय म्हणणं आहे की गेल्या वरच्या सभागृहामध्ये खुद्द मुख्यमंत्री यांनी याच्यामध्ये जे छापलं नाहीये त्याच्या पलीकडे जाऊन सांगितलं होतं की पन्नास पन्नास टक्के जागा हे शक्य नाही म्हणून आम्ही पर्यायी जागा ही कदाचित त्यांना पालघरला द्यायचा विचार करतोय पण त्यावर आम्हाला कुठेच उत्तर मिळालं नाही आणि म्हणून माझा आहे की एक सचिव इकडचं सचिव पत्र देतो त्याला पॉइंटेड प्रश्न असाय किती दिवस आपण सचिव सचिवांची पत्र खेळत बसणार मला टाइम बाउंड उत्तर हे हवं होतं दोन हजार सतरा या विषयाच्या लक्षवेधी लागत आहेत आज परत एकदा या सभागृहात हेच उत्तर मिळालं की आम्ही हे पत्र देऊ आम्ही ही बैठक घेऊ आम्ही ते करू मुख्यमंत्री स्वतः तेच आहेत त्यांना या प्रश्नाची संपूर्णपणे माहिती आहे माझं एवढंच मी पोटतिडकीने केवळ त्याच्या पुनर्विकासा संदर्भात विचारतोय माझा पॉइंटेड प्रश्न हा आहे काही टाइम बाउंड आम्हाला उत्तर मिळू शकेल का की बाबा सहा महिन्यामध्ये वर्षभरामध्ये आम्ही या जमिनीचं हस्तांतरण हे महाराष्ट्र सरकारच्या नावावर करून घेऊ किंवा आम्ही एनओसी मिळू मला केवळ टाइम बाउंड उत्तर मिळेल का बैठक घेऊ आणि आम्ही पत्र घेऊ हे टाइम बाउंड उत्तर झालं नाही एवढा माझा प्रश्न सन्मान्य अध्यक्ष महोदय आता मला याच्यामध्ये अधिक जायचं नव्हतं पण जेव्हा आता माझ्याकडे अपुर ब्रिफिंग आहे तेवढंच उत्तर देत आहेत मला नम्रपणानं सांगायचंय दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या अडीच वर्षामध्ये या प्रकरणाचा एकदाही पाठपुरावा तत्कालीन राज्य सरकारनं केंद्राकडे केलेला नाही ऐका ना आता काय मी उत्तर देतोय ना मी उत्तर देतोय तुम्ही काय म्हणला उत्तर घ्या उत्तर ह्यांनी काय विचारलं हे काय विचारलं अरे काय विचारलं आदित्यजी असा प्रश्न विचारला उत्तर घ्याव असं नाही असं नाही आदित्यजी नाही हा काय खाली बोललं काय समजा तुम्ही काय केलं एकोणीस ते बावीस मंत्री मोदी उत्तर द्या अरे एकोणीस ते बावीस काय झालं अरे एकोणीस ते बावीस काय झालं सांगा ना अरे उत्तर दे माझ्याकडे मंत्री मोदी काय झालं एकही पत्र दिलं नाही एकदाही पाठपुरावा केला नाही कुणाचं सरकार होतं एकोणीस ते बावीस उलट बावीस तारखेला माननीय एकनाथ बावीसला माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर चार वेळा आम्ही पत्र दिली मुख्यमंत्र्यांनी एक वेळा पत्र दिलं तुम्ही काय केलं <laughs> तुम्ही काय केलं अरे तुम्ही काय केलं सांगा ना अरे आमची लाज काढू नका तुम्ही काय केलं ते सांगा तुम्ही काय केलं ते सांगा काय लाज अरे आमची काय लाज काढता तुम्ही काय केलं ते सांगा ना तुम्ही काय केलं तुम्ही काय केलं तुम्ही केलं आम्ही आम्ही केलं तुम्ही काय केलं केलं नाही काय बघा उत्तर बघा प्रश्न विचारा प्रश्नाचे उत्तर घ्या नाही नाही असं तुम्हीच आहे खाली बसा आपण काय आपण खाली बसा सर्वांनी खाली बसा नाही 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 खाली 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 बसा आपण खाली बसा बघा हे बघा तुम्हाला देतो बसा राव आपण खाली बसा आपण सर्व खाली बसा आणि प्रश्नाचं उत्तर घेऊया आपण खाली बसा सर्व आपणही बसा जागेवर सर्व जागेवर बसा जागेवर बसा तुम्हाला देतो देतो आपण खाली बसा सर्व सर्वांना सांगा खाली बसा सर्व खाली बसा अधिताची खाली बसा हो तुम्हाला देतो अरे काय ते सांगतोय आपण सर्व जागेवर बसा सर्वजण जागेवर बसा सर्वजण जागा बसा सर्वजण जागेवर बसा मंत्री महोदय उत्तर बसा जागेवर बसा जागेवर बसा देतोय देतोय आपण आपण देतो आपण बसा आपण बसा चला काय तुमचं काय सन्मान्य सन्मान्य सर्व सभागृहाला माझी नम्र विनंती आहे मी एका तांत्रिक मुद्द्यावर बोलतोय आपण गांभीर्यानं भुजबळ साहेब तुम्ही आहात बाळासाहेब आपले आमचे विखे पाटील साहेब सर्वांनी जागेवर बसून घ्या गिरीजी घ्या यांचं ऐकून यांना देतोय यांचं ऐकून येतोय माझा अरे हो आपण जागेवर बसा जागेवर बसा होतु आपण बोलतो एक आपण जागेवर बसा एक मिनिट सर्वांनी जागेवर बसा अध्यक्ष महोदय माझा पॉइंट ऑफ ऑर्डर हा अध्यक्ष महोदय कि ज्या वेळेला संबंधित मंत्री हे संबंधित मंत्री ज्या वेळेला सभागृहामध्ये अध्यक्ष मोदय या ठिकाणी आदरणीय वरुण देसाई यांनी प्रश्न विचारल्यानंतर माननीय मंत्री मोदयांनी उत्तर दिले नंतर राम कदम साहेबांनी विचारला आदित्य साहेबांनी विचारला ते उत्तर देत होते उत्तर देत असताना तुमची काही शंका असेल तर मला विचारा मी प्रश्ना उत्तर द्यायला तयार चर्चा चालू आहे तुम्ही ब्रीफिंग अमुक घेऊन आले एका जन्मतः जन्माला उشارून आले का, हो आ, आ, का बागे। बागे। हे अध्यक्ष मोदय आणि लाज काढायचा अधिकार आहे का लाज सरकारला लाज आहे का हे बोलणार का मंत्री मोदय बोलणार मंत्री मोदय पुढे जाऊया लाज जाऊया पुढे जाऊया मंत्री महोदयाचं उत्तर द्या मंत्री महोदय नाही नाही आता आता मंत्री मोदय उत्तर द्या आपण पुढे जाऊया लिपित का बघा हे नाही नाही आता आपण मंत्री महोदय उत्तर द्या आणि आता पुढे जाऊया प्लीज

दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या काल मी कोणाचं नाव घेतलं नाही घेतलं मी फक्त कालावधी सांगितलं की दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या बाबतीतला कुठलाही पाठपुरावा तत्कालीन सरकारकडनं केंद्राकडे झाला नाही हे रेकॉर्ड वरच सांगतोय ना मी मी कुणाचं नाव घेतलं का मी कोण मुख्यमंत्री मी कोण मुख्यमंत्री होतं ते सांगितलं का मी कुणाकडे हा विभाग होता ते सांगितलं का मला अध्यक्ष महाराज आपल्याला विनंती करायची आहे मी जर कोणाचं नाव घेतलं नाही तर एवढं नाकाला मिरच्या लागायचं काय कारण आहे एवढं लाल काढण्याचं काय कारण आहे ऐकून घ्याला सगळं उलट मी काय सांगितलं तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली माननीय फडणवीस साहेबांनी आणि त्याच्यानंतर पाठपुरावा केला नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस ला माननीय एकनाथजी साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी याच्यासाठीचा केंद्राकडे पाठपुरावा केला मी तारखा पत्र कारस्पॉन्डन्स या सगळ्याच्या आधारे उत्तर देतोय तरी सुद्धा मी काय सांगितलं अध्यक्ष महाराज ज्या सरदेसाई साहेबांचं नाव घेतलं कदम साहेबांचं नाव घेतलं उभाट्याचे विभागात सभागृहातले सदस्य आदित्यजी ठाकरेंचं नाव घेतलं तुमचं लेखी पत्र माझ्याकडे द्या कुठल्या विभागातले डिफेन्स नेव्ही एअरफोर्स ची संबंधित प्रस्ताव आहेत ते माझ्याकडे द्या मान्य मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे जाण्यापूर्वी माझ्या स्तरावर आपण बैठक घेऊ आणि पॉइंटेड प्रपोजल केंद्राकडे आपण पाठवू एवढं पॉझिटिव्ह उत्तर मी दिलं आणि काय उत्तर देऊ अध्यक्ष चला शेवटचा प्रश्न करतात अध्यक्ष महोदय